प्रकाश आंबेडकरांनी कायम शरद पवार यांना शाब्दिक फटके मारले आहेत, त्यांच्यावर आरोप केले आहेत. तरी महाविकास आघाडीत वंचित आघाडी यावी यासाठी शरद पवार अगदी हतबल झाले आहेत. याचे कारण पवार धूर्त राजकारणी आहेत. आंबेडकरांची वंचित महाविकास आघाडीला मोठा फटका देऊ शकते याची त्यांना कल्पना आहे. देशात सध्या मोदीमय वातावरण आहे. देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची साथ आहे. त्यामुळे महाविकास आघाडीची लाज राहील एवढी तरी मतं महाविकास आघाडीला हवी आहेत. वंचित सोबत नसेल तर आघाडीला लाज राखणेही अवघड जाणार आहे. 2019च्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीत सहभागी होण्याबाबत ताठर भूमिका घेणारे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यावेळी महाविकास आघाडीत येण्यास सुरुवातीपासूनच इच्छुक आहेत. उद्धव सेना, शरद पवारांची राष्ट्रवादी सुद्धा त्यांच्याबाबत सकारात्मक आहे. काँग्रेस नेत्यांच्या खोड्यांमुळे वंचितच्या समावेशाचा निर्णय बराच काळ लांबला होता. मात्र आता तिन्ही पक्ष त्यांना सोबत घेण्यास इच्छुक असले तरी जागा वाटपाच्या निर्णयावर गाडी अडली आहे. वंचित आघाडीने सुरुवातीला 27 जागांची यादी मविआच्या बैठकीत सादर केली होती. नंतर 8 जागांवर ते अडून बसले होते. आता शेवटच्या टप्प्यात 4 जागांपर्यंत तडजोड करण्याची तयारी वंचित आघाडीने दर्शवली आहे. 6 मार्च रोजी शरद पवार व प्रकाश आंबेडकर यांच्या बैठकीत आणखी एखादी जागा कमी करण्याची तयारी दर्शवून वंचितचा आघाडीत समावेश होऊ शकतो अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. 2019मध्ये मोदी लाट असल्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीने वंचित आघाडीशी हातमिळवणीचे खूप प्रयत्न केले होते. मात्र त्यावेळी वंचितने आघाडीसोबत जाण्याऐवजी AIMIMशी युती करून निवडणूक लढवण्यास प्राधान्य दिले. त्यामुळे महाराष्ट्रात धर्मनिरपेक्ष मतांचे विभाजन होऊन त्याचा भाजपला अप्रत्यक्ष फायदा झाला. बहुतांश मुस्लिम दलितांची मते वंचितकडे गेली. काही मतदारसंघात तर 1 ते 1.5 लाखांपर्यंतची मते वंचितला मिळाली होती. या तिहेरी लढतीत हक्काचे 7 ते 8 लोकसभा मतदारसंघ काँग्रेस व राष्ट्रवादीला गमवावे लागले होते. त्यामुळे काँग्रेसचा अवघा 1 तर राष्ट्रवादीचे फक्त 4 खासदार निवडून आले होते. अशोक चव्हाण व सुशीलकुमार शिंदे या 2 माजी मुख्यमंत्र्यांच्या पराभवासाठी वंचित कारणीभूत ठरली होती. प्रकाश आंबेडकरांनी यावेळी सुरुवातीपासूनच आघाडीत येण्यास रस दाखवलाय. आधी उद्धव ठाकरेंशी हातमिळवणी केली. ठाकरेंनी त्यांच्यासाठी शरद पवारांकडून NOC मिळवली. काँग्रेसने मात्र वंचितला वेटिंगवर ठेवले होते. आता ते तयार झाले तर जागा वाटपावर गाडी अडली आहे. सुरुवातीला वंचितने 27 जागांची यादी मविआकडे दिली. नंतर 7 ते 8 जागांपर्यंत तडजोडीची तयारी दर्शवली, पण मविआ त्यालाही तयार नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वंचित आता 4 जागांपर्यंत तडजोडीस तयार झाली आहे. अकोला मतदारसंघात स्वतः प्रकाश आंबेडकर इच्छुक आहेत. सांगलीतून पहिलवान चंद्रहार पाटील व वर्धा येथून प्राध्यापक राजेंद्र साळुंखे यांची नावं सध्या चर्चेत आहे. हे 3 मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत वंचितला हवे आहेत. स्थानिक पदाधिकाऱ्यांनी तर वर्धा व सांगलीतून उमेदवारी सुद्धा जाहीर केली होती. मात्र प्रकाश आंबेडकरांनी त्यांना तूर्त संयम राखण्याचा सल्ला दिलाय.
आता 6 मार्च रोजीच्या बैठकीत वंचितच्या जागा वाटपाचा अंतिम निर्णय होईल. हे सगळे असले तरी आम्ही मविआत आहोत की नाही हेच मला अजून कळलेलं नाही. 6 मार्च रोजी भेटू असा निरोप मला शरद पवारांकडून मिळाला आहे, पण मविआच्या बैठकीचे कुठलेही निमंत्रण मला अद्याप मिळालेले नाही. मविआत आमचा समावेश झाला नाही तर आम्ही स्वतंत्र लढू, असं विधान प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. आंबेडकर यांचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर ते शेवटच्या क्षणीही महाविकास आघाडीला सोडू शकतात, पण त्यापूर्वी तीनही पक्षांना बदनाम मात्र करतील. शरद पवार यांना हीच भीती आहे. 2019मध्ये वंचितमुळे या लोकसभा जागांवर आघाडीचा पराभव झाला होता. नांदेडमध्ये युतीची मतं होती 4,86,806 तर आघाडीची मतं होती 4,46,658 व या ठिकाणी वंचितला मिळालेली मतं होती 1,66,196. सोलापूरमध्ये युतीची मतं 5,24,985, आघाडीची मतं 3,66,377 आणि वंचितची मतं 1,70,007. सांगलीत युतीची मतं 5,08,995, आघाडीची मतं 3,44,643 तर वंचितची मतं 3,00,234. परभणीत युतीची मतं 5,38,941, आघाडीची मतं 4,96,742 व वंचितची मतं 1,49,946. गडचिरोलीमध्ये युतीची मतं 5,19,968, आघाडीची मतं 4,42,442 व वंचितची मतं 1,11,468. बुलढाण्यात युतीची मतं 5,21,977, आघाडीची मतं 3,88,690 तर वंचितची मतं 1,72,627. हातकणंगलेमध्ये युतीची मतं 5,85,776, आघाडीची मतं 4,89,737 व वंचितची मतं 1,23,499.